चाळीशीतलं वय. चाळीशीतलं वय म्हणजे पन्नाशीतलं दिसणं. चाळीशीतलं वय म्हणजे पन्नाशीतलं दिसणं. नाहीतर काय, सारखं आपलं हे दुखणं आणि ते दुखणं. अहो, थोडंसं वाकून घरं झाडली की दुखते खूप कंबर, आणि धुणे धुवायच्या बकेटा पाहिल्या की प्रश्न पडतात शंभर. सुईत धागा ओवायला दोरा खालीवरी व्हायला लागला. सुईत धागा ओवायला दोरा खालीवरी व्हायला लागला. लगेच डोक्यात विचार आला, बाई ग, चष्म्याचा नंबर वाढला. जिने चढता उतरता दुखायला लागले गुडघे. आणि आता उन्हाळे कामे कशी करणार, पापड आणि सांडगे. स्वयंपाक करताना फरशी पाय ठेवून उठली की लगेच टाच. स्वयंपाक करताना फरशीवर पाय ठेवून उठली की लगेच टाच. तिच्याकडे पाहता पाहता लागली जोराची पोळीची आच. अरे देवा, सगळं दुखणे आले चाळीशीत. अरे देवा, सगळे दुखणे आले चाळीशीत. केस पण गळायला लागले खूप. पन्नाशीत गेल्यावर सांगणारे कसं दिसेल माझं रूप, कसं दिसेल माझं रूप.